shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी या भक्ती चॅनलवर. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या चार डिसेंबर वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहेत मार्गशीर्ष पौर्णिमा. दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाते. या पौर्णिमेला संध्याकाळी मृग नक्षत्रावर भगवान दत्तांचा जन्म झाला आणि म्हणूनच या दिवशी दत्त जयंती ही देखील साजरी केली जाते. या मार्गशीर्ष पौर्णिमेचा प्रारंभ चार डिसेंबरला सकाळी आठ वाजून सदतीस मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती पाच पाच डिसेंबरला पहाटे चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी होणार आहे. आणि म्हणून उदय तिथीनुसार मार्गशीर्ष पौर्णिमा दत्त जयंती ही चार डिसेंबरला उद्या गुरुवारी साजरी केली जाणार आहे. या आहे यावर्षी यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये जी दत्त जयंती आलेली आहे तर या दत्त जयंतीला अतिशय दुर्मिळ योगायोग आहे तो जो तर तो आपण निर्माण झालेला आहे. दरवर्षी हा योग निर्माण होत नाही, कधीतरी हा दुर्मिळ योग जो आहे तर तो निर्माण होतो, कारण गुरुवार हा दत्तगुरूंना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी ही दत्त जयंती देखील आलेली आहे. तसेच हा मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे आणि मार्गशीर्ष पौर्णिमेला annapurnajaynti देखील साजरी केली जाते आणि म्हणूनच अनेक धार्मिक दृष्टिकोनातून ही दत्त जयंती खूप विशेष विशेष आणि महत्त्वाची मानली आहे. अनेक शुभ संयोग एकत्र येत असल्याने या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग आणि राजयोग हा देखील निर्माण होत आहे आणि हे योग आपल्या आयुष्यामध्ये धनलाभ होण्यासाठी खूप शुभ आणि महत्त्वाचे मानले जाते. या दत्त जयंतीच्या दिवशी व्रत करून भगवान दत्तांची पूजा केली जाते. भगवान dattatreya हे ब्रह्मा आणि विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचं संयुक्त स्वरूप मानले जाते. भूतलावरील असुरी शक्तींना नष्ट करण्यासाठी दत्तगुरूंनी जन्म घेतला आणि म्हणूनच हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दत्त जयंतीला दत्तपौर्णिमा असो असे देखील म्हटले म्हटले जाते. या दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वी तलावरती एक हजार पटीने जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि म्हणूनच या दिवशी दत्तांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचा हा एकमेव दिवस मानला जातो. दत्त जयंती हे दत्तगुरूंचे पाठबळ प्राप्त करून घेण्याचा सर्वोत्तम दिवस असतो. आपल्या आयुष्यामध्ये गुरुचे स्थान हे देवांपेक्षा देवांपेक्षाही वरचे आहे. ज्या व्यक्तींवर गुरुचा आशीर्वाद असतो त्या व्यक्तीला प्रत्येक अडचणीला सामोरे जाण्याची एक शक्ती मिळते आणि म्हणूनच दत्त जयंतीला गुरुचं पाठबळ प्राप्त करून घेण्यासाठी करा काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवार दत्त जयंतीला तुम्ही एक वेळ उपाशी राहिले तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला. ही अशी एक वस्तू गाईला खाऊ घातल्याने सर्व अडचणीतून मार्ग मिळेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य चोवीस तासात नष्ट होऊन दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या मनातील कितीही कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होईल. जीवनातील सर्व संकटे अडचणी दूर होतील. अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा, जेणेकरून दत्तगुरूंचा आशीर्वाद हा तुम्हाला तुमच्या कुटुंबाला भरभरून प्राप्त होईल. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या गुरुवारी दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत केव्हाही तुम्हाला शक्य होईल तेव्हा फक्त ही जी एक वस्तू आहे जी आहे तर ती गाऊला गाईला खाऊ घालायची आहे. या दत्त जयंतीला तुम्ही व्रत नाही केले, पूजा नाही केली, काहीच नाही केले तरी चालेल. फक्त ही एक वस्तू तुम्ही जर गाईला खाऊ घातली तर संपूर्ण दत्त जयंती मार्गशीर्ष पौर्णिमेचं जे काही शुभ फळ आहे तर ते तुम्हाला प्राप्त होईल. कारण की पहा, या दिवशी जेवढे महत्त्व दत्तगुरूंच्या सेवेला पूजेला दिले जाते तितकेच महत्त्व गायीची पूजा करायला सुद्धा आहे. कारण दत्तगुरूंच्या चोवीस गुरूंपैकी एक म्हणून गायीचा उल्लेख केला जातो आणि म्हणूनच या दिवशी गोसेवेला देखील खूप महत्त्व आहे. तुम्ही दत्तगुरूंचा कोणताही फोटो बघितला असेल तर त्या फोटोमध्ये तुम्हाला त्यांच्या मागे औदुंबर वृक्ष आणि त्याचबरोबर एक गाय तसेच चार कुत्रे हे आपल्याला अवश्य दिसतात. तर दत्तांच्या पाठीमागे असे हे औदुंबर वृक्ष हे दत्तांचे पूजनीय रूप आहे, कारण त्या वृक्षावरच दत्त तत्व हे जास्त प्रमाणामध्ये असते आणि गाय हे पृथ्वीचे प्रतीक आहे. ऋग्वेदाने गायीला अगण्य म्हटले आहे आणि गाय ही अद्वितीय असल्याने जयवेद सांगतो. अथर्ववेदात गायीला संपत्तीचे घर असे आणि पुराणिक मान्यतेनुसार गाय हे विष्णूंचे रूप आहे आणि दत्तगुरु हे दुसरे तिसरे कोणीही नसून भगवान श्री हरी विष्णूचाच एक अवतार आहे. गाय ही पवित्रता, पालनपोषण, मातेचे प्रतीक मानले जाते, जी दत्तगुरूंचे आणि शिकवणीचे सार दर्शवत असते. या गायीमध्ये दत्ततत्व हे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये असते, म्हणून दत्तगुरूंच्या जवळ गायी ही असते आणि म्हणूनच या दिवशी गायीची सेवा उपासना ही आपल्याला आवर्जून करायची आहे. ज्योतिषशास्त्रानुसार गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करतात. तेहतीस म्हणजेच बारा आदित्य, आठ वसु, अकरा रुद्र आणि दोन अश्विन कुमार असे मिळून तेहतीस होतात. आपल्याला हिंदू धर्मात गायीचं खूप महत्त्व आहे. सर्व देवी देवतांपेक्षाही गायीला खूप मोठा दर्जा दिलेला आहे. म्हणूनच या दिवशी जर तुम्ही ही एक वस्तू गायीला खाऊ घातली तर साक्षात दत्तगुरू ही तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. जर तुमच्या मनामध्ये काही इच्छा असेल, प्रयत्न करूनही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर अवश्य हा उपाय तुम्हाला जो आहे तो करायचा आहे. हा उपाय केल्याने कितीही कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होते. तसेच तुम्हाला या कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतंही काम पूर्ण होत नसेल तर शंभर टक्के त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचण येत असेल, पैसा तुमच्या घरात टिकत नसेल, पैसा येण्याचा मार्ग हे खूप कमी असेल, घरातून पैसा बाहेर जाण्याचा मार्ग हे खूप जास्त असेल, आजारपण असेल, घरातील गरिबी दरिद्र ही संपवायची असेल तर तुम्ही उद्या दत्तजयंतीला अवश्य ही वस्तू गाईला खाऊ घाला. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या दत्तजयंतीला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध आणि हळद टाकून स्नान करायचे आहे. आपलं शरीर हे शुद्ध आणि पवित्र होते स्नान करून की तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. दत्तगुरूंची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती अभिषेक करा, फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढा, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे तुम्हाला प्रसन्न करायचं आहे. दत्तगुरूंना पिवळी फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यामुळे दत्तगुरू ही प्रसन्न होतील आणि आपण जो काही उपाय करू त्या उपायाचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होईल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक घ्यायचं आहे. त्या कणकेमध्ये तुम्हाला अगदी चिमूटभर हळद टाकायची आहे, दोन चमचे तुम्हाला दूध टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून तुम्हाला या कणकेचा एक उंडा तयार करायचा आहे आहे एक गोळा तयार करायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, अगोदरच चार ते पाच तास थोडीशी एक चमचा भर चणा डाळ जी आहे ती पाण्यात भिजत ठेवायची आहे. आणि यानंतर जेव्हा आपण या कणकेची चपाती बनवणार आहोत तेव्हा चपाती बनवताना तुम्हाला त्या कणकेमध्ये थोडासा गूळ आणि भिजवलेली ही चणा डाळ आहे तर ती घालायची आहे आणि त्याची तुम्हाला अगदी छोटीशी एक चपाती बनवायची आहे. ज्याप्रमाणे आपण आपण पुरणपोळी बनवतो अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला त्या चपातीच्या गोळ्यामध्ये ही चणा डाळ आणि गूळ घालून तुम्हाला एक चपाती बनवायची आहे. आणि ही चपाती आपल्याला थोडंसं तूप लावून व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. आणि यानंतर एका ताटामध्ये तुम्हाला ही चपाती जी आहे तर ती काढून घ्यायची आहे. त्या चपातीवरती तुम्हाला दोन केळी ठेवायची आहे. पिकलेल्या रंगाची केळी असते तर त्या दोन केळी तुम्हाला चपातीवरती ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला एक तांब्याभरून पाणी घ्यायचं आहे. त्या कळशामध्ये तुम्हाला थोडंसं हळद कुंकू अखंड अक्षदा सुद्धा तुम्हाला टाकायचं आहे. एक गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हळद कुंकू घ्यायचा आहे. या सर्व वस्तू तुम्हाला एका ताटात घ्यायच्या आहे. आणि यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरात जायचं आहे. देवघरामध्ये आपल्याला तिथे गाय वासराची मूर्ती आहे तर त्या मूर्तीला हळद कुंकू लावायचं आहे. या दिवाने तुम्हाला वळून घ्यायचं आहे, ओवाळून घ्यायचं आहे. काही वेळासाठी हा नैवेद्य हे ताट तुम्हाला तुमच्या देवघरासमोरच ठेवायचं. देवघरामध्ये दत्तगुरूंना सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा वाहायचे आहे. या दिव्याने तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. दत्तगुरूंचा फोटो नसेल तर स्वामींच्या फोटोला ओवाळायचं आणि पाच मिनिटासाठी हे ताट तिथेच ठेवायचं. आपल्याला देवघरासमोर ठेवायचं. पाच मिनिटांनंतर हे ताट तुम्हाला उचलायचं, ते सरळ गायीपाशी घेऊन जायचं आहे. गाय तुमची घरची असेल किंवा तुमच्या शेजारच्यांची गाय असेल किंवा तुमच्या घराच्या बाहेर गाय येत असेल तर गायीला ही जी वस्तू आहे तर ती तुम्ही खाऊ घालू शकता.
गाईपाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तू तुम्हाला गाईच्या पायावरती पाणी टाकायचे, हळद कुंकू अक्षता लावून पूजा करायची. यानंतर ही जी चपाती आहे, ही जी दोन ही जी दोन केळी आहे तर ती तुमच्या हाताने तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. बघा, जेव्हा गाय कोणतीही वस्तू खाते तेव्हा ती जिभेने घेत असते आणि म्हणजे जिभेने अगोदर तोंडामध्ये घेत असते, यानंतर ती खात असते. तर जेव्हा गाईला ही वस्तू खाऊ घालणार आहे तेव्हा गाईच्या जिभेचा स्पर्श हा आपल्या हाताला झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला ही चपाती आणि केळी जी आहे तर ते खाऊ घालायचे आहे. जेव्हा गाईच्या जिभेचा स्पर्श हा आपल्याला होतो तेव्हा तिथं आपलं दारिद्र्य, गरिबी, अडचणी, वाईट गोष्टी, नकारात्मक आपल्या आपल्यामध्ये असणारे सर्व दोष, इडापिडा जे काय असेल ते नष्ट होते आणि त्या क्षणी आपलं आयुष्य हे बदलायला सुरुवात होते. लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. म्हणून आपल्या हाताने जर खा गाईला खाऊ घालणं शक्य झालं तर हातानेच खाऊ घाला आणि न म्हणजे शक्य नसेल तर तुम्ही मग ताटामध्ये तसंच ठेवायचं आहे. तसेच ते ताट जे आहे तर ते गाईसमोर ठेवायचं आहे आणि यानंतर तुम्हाला गाईला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून आपल्याला मनोकामने आपली जी इच्छा आहे ती व्यक्त करायची आहे. आता हा छोटासा जो उपाय आहे तो आपल्याला उद्या दत्तजयंतीला करायचा आहे. जर तुम्हाला उद्या गाय गाईला गूळ, चपाती, केळी खाऊ घालणं शक्य झालं नाही, तुमच्या घरी गाय नसेल तर तर जेव्हा तुम्ही कुठे बाहेर जाणार आहे, बाहेर तुम्हाला कुठे गाय दिसली तर तिला हिरवा चारा तुम्ही आवश्यक खाऊ घाला किंवा तुम्हाला काही फळं भेटली तर ती सुद्धा तुम्ही त्यावेळी गाईला खाऊ घालू शकता. या दिवशी गाय दिसणं हे खूप शुभ मानलं जातं. दत्तजयंतीला जर आपल्याला गाय दिसली तर साक्षात लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होणार आहे आणि दत्तगुरूंचा आशीर्वाद हा आपल्यावरती असतो. हा एक शुभ संकेत असतो. त्यामुळे हे नक्की हा उपाय तुम्ही करा. गो गोशाळा असेल तुमच्याजवळ तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही दान करू शकता दान करू शकता किंवा पाणी देखील तुम्ही या दिवशी गोशाळेमध्ये दान करू शकता. या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे, म्हणूनच आपल्याला या दिवशी होईल तेवढी गोसेवा जी आहे तर ते आवर्जून करायची आहे. या दिवशी चुकूनही गाईला हुसकावून लावू नका, गाईवरती काठी उगारू नका, गाईला मारू नका. या दिवशी तुम्ही या चुका केल्या तर तुम्हाला परत याचे वाईट परिणाम भोगावे लागतील. आणि जर तुमच्या घरावर या दिवशी गाय अवश्य आली तर तिला चपाती किंवा काहीतरी आवर्जून खाऊ घाला. जर हा उपाय आपण दत्तजयंतीला केला तर सर्व अडचणीतून आपल्याला मार्ग मिळतो आणि आपल्याला आपल्या घरातील असणारं दारिद्र्य हे देखील निघून जातो. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तसंच या दिवशी जितकं महत्त्व गाईला आहे तितकंच कुत्र्यांना सुद्धा आहे. या दिवशी कुत्र्याला देखील तुम्हाला चपाती जी आहे तर ती खाऊ घालायची आहे. चपाती खाऊ घालणं शक्य नसेल तुम्ही बिस्किटचा पुडा देखील तुम्ही कुत्र्याला खाऊ घालू शकता किंवा ब्रेडसुद्धा खाऊ घालू शकता. म्हणजे ब्रेडसुद्धा तुम्ही कुत्र्याला खाऊ घालू शकताय. काही ना काही तुम्ही नक्की आवर्जून करा तुमच्या पद्धतीने, कारण जितकं महत्त्व गाईला आहे तितकंच कुत्र्यांना सुद्धा आहे. कारण कुत्रा आणि गाय हे दत्तगुरूंचे वाहन मानले आहे. यासोबतच आपल्याला या दिवशी व्रतसुद्धा करायचे आहे. घरातील एकतरी व्यक्तीने या दिवशी व्रत आवर्जून करा. या दिवशी व्रताचं खूप जास्त महत्त्व आहे. दिवसभर व्रत करून संध्याकाळी तुम्हाला दत्तगुरूंची पूजा करून हे व्रत जे आहे ते सोडायचं आहे.
या व्रतामध्ये तुम्ही उपवासाचे पदार्थ जे आहेत तर ते खाऊ शकतात. ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया असाच पुढल्या एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.